महात्मा गांधी आंतरराष्ट्रीय हिंदी विश्वविद्यालय, Wardha येथे सायबर जनजागृती आणि सायबर सुरक्षेच्या महत्वावर भर देण्यासाठी विशेष मार्गदर्शनपर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात पोलीस सायबर पोलीस विभागाचे अंमलदार अंकित जिभे आणि स्मिता महाजन यांनी विद्यार्थी, शिक्षक आणि विद्यापीठ कर्मचारी यांना सायबर फसवणुकीचे वाढते धोके आणि त्यापासून सुरक्षित राहण्यासाठी आवश्यक उपाययोजना याबाबत सविस्तर मार्गदर्शन केले. अंकित जिभे यांनी आपल्या मार्गदर्शनात OTP फसवणूक, QR code scam, phishing links, job scam आणि सोशल मीडिया प्रोफाईल फसवणूक यासारख्या आधुनिक सायबर गुन्ह्यांवर प्रकाश टाकला. त्यांनी सांगितले की सायबर फसवणूक आज प्रत्येकाच्या दारात आहे. जागरूकता हाच सर्वोत्तम उपाय आहे. पोलीस अंमलदार स्मिता महाजन यांनी नागरिकांनी घ्यावयाचे काळजी काही महत्वाचे मुद्दे मांडले. अनोळखी लिंक्स आणि ईमेल उघडणे टाळावे. कोणत्याही व्यक्तीबरोबर बँक तपशील, पिन क्रमांक किंवा OTP share करू नये. मजबूत पासवर्ड वापरून तो नियमित बदलावा. या कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांमध्ये सायबर सुरक्षा आणि डिजिटल व्यवहारातील जबाबदारीबद्दल जनजागृती निर्माण झाली. पोलीस सायबर विभागाच्या या उपक्रमाचे विद्यापीठ प्रशासन आणि उपस्थितांनी कौतुक केले. maharashtra TV24 करिता Wardha येथून सतीश गाडे.